नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या स्टोरेजसाठी फवारण्या काढतोय. त्याचबरोबर आपली मुर्ग बहाराची जी फळं आहेत तर ती व्यवस्थित राहावी किंवा त्याला चकाकी यावी याच्यासाठी फवारण्या करतोय. त्याचबरोबर काहींच्या झाडावरती आंब्या बहार पण आहे, तर त्याच्यावरती काजळीसारखे प्रादुर्भाव किंवा फळं काळे पडण्यासारखा जो प्रभाव होतोय तर तो धुईना होत असतो आणि ते धुईना झालेलं काळं जे फळ आहे तर ते एकदम क्लीन करण्यासाठी, त्याचबरोबर मालाला चकाकी येण्यासाठी आणि त्याचमध्ये गुंडी सेटिंग असेल किंवा झाडाचं स्टोरेज असेल तर याच्यावरती सर्वावरती जे काम करणारे एक प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्ट बद्दलच आपण आज माहिती जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहे ते आहे टेक्नो कॅल्शियम BMG, म्हणजे मान्सून क्रॉप सायन्सचं हे प्रोडक्ट आहे. आणि हे प्रोडक्ट वापरल्यानं काय काय फायदे होतात तर हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, हे प्रोडक्ट आपण वापरलं होतं आणि त्याचा व्हिडिओ पण बनवला होता, लाईव्ह डेमो म्हणून तुम्हाला एक त्याचा प्रात्यक्षिक अनुभव आपल्याला ज्यावेळेस आला त्याच्यानंतरच आपण कोणत्याही प्रोडक्टचं प्रमोशन म्हणता येईल किंवा आपण त्या प्रोडक्टची या ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती देत असतो. मित्रांनो, या कंपनीची जाहिरात करण्याचा किंवा कुठल्याही प्रकारे मानधनाचा इथं कुठलाही संबंध नाहीये. फक्त आपल्याला ज्याचे अनुभव, ज्याचे रिझल्ट भेटतात तर तेच प्रोडक्ट आपण या ठिकाणी शेतकऱ्याला सांगत असतो. मित्रांनो, या ठिकाणी हे जर प्रोडक्ट वापरलं तर आपल्याला सध्या जी गरज आहे म्हणजे आपण सुरुवातीपासूनची स्टेज जर घेतली तर आपण काय करतोय की स्टोरेजसाठी फवारण्या चालू आहेत. याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियमचा पण आपण स्प्रे काढतोय. तर मित्रांनो, तुमच्या झाडावरती जर फळं असतील म्हणजे आंबे बहाराची फळं असेल किंवा त्याचबरोबर मुर्ग बहाराची फळं असेल तर आपल्याला झाडामध्ये स्टोरेज पण करायचंय आणि त्याचबरोबर आपल्याला फळांची चकाकी पण व्यवस्थित ठेवायची, फळ पण फुगवून व्यवस्थित झाले पाहिजे. याच्यासाठी सुद्धा काम जर करायचं असेल तर निश्चितच आपण टेक्नो कॅल्शियम BMG चा वापर आपण व्यवस्थितरित्या जर केला तर आपले दोन्ही कामं एकाच याने होणार आहेत, एकाच प्रोडक्टने दोन कामं होणार आहेत. म्हणजे काडीमध्ये स्टोरेज व्हायला मदत होईल, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉनची जी पूर्तता आपल्या झाडामध्ये लागत असते माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर तर ती पूर्तता आपण आधीच करतोय. त्याचबरोबर तुमची फळं जर थोडीशी काळपट झाली असेल धुळीच्या किंवा वातावरणाच्या या हानीनं तर निश्चितच त्या ठिकाणी तुमची फळं क्लीन होण्यासाठी मदत होतील आणि वरचा जो थर, काळा थर आपल्या बागेमध्ये आपल्या फळाला आला असेल तर तो थर गायब होण्यासाठी या ठिकाणी टेक्नो कॅल्शियम BMG हे मदत करतं. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरा विषय असा येतो की फळ सेटिंगला सुद्धा हे मदत करतंय. फळ सेटिंग असताना किंवा फळ आपली गोटे आकाराचे असताना या ठिकाणी टेक्नो कॅल्शियम BMG चा जर वापर केला तर निश्चितच फळ सेटिंगला मदत होते. त्याचबरोबर आपल्या फळांचा जो चमडा आहे तर तो लवचिक होण्यासाठी किंवा आपल्या फळावरती जे छोट्याल्या पेरूच्या आकाराचे फळं असतात त्यावेळेस फळं क्रॅकिंग जात असतात, तर त्यावेळेस फळं क्रॅकिंग न जाऊ देण्यासाठी सुद्धा आपण टेक्नो कॅल्शियम BMG चा वापर हा व्यवस्थितरित्या करू शकतो. मित्रांनो, मुर्ग बहार आहे तर मुर्ग बहाराला सध्याच्या स्थितीमध्ये एकदम चमडा क्लीन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फळ खडबडीत असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण BMG चा वापर जर केला तर निश्चितच ते फळ सुद्धा एकदम क्लीन होऊन जातील आणि फळांना चकाकी येईल आणि दोन रुपये मार्केट हे आपल्याला आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या फळांना हे शंभर टक्के जास्त लागण्याचे चान्सेस आहेत.
मित्रांनो, त्याच्यासाठी आपण जर टेक्नो कॅल्शियम BMG एकदम व्यवस्थितरित्या, म्हणजे याचा डोस आहे दोन ते चार एम एल प्रति लिटर पाण्यासाठी आणि त्याचा वापर जर आपण तीन एम एल पर्यंत जरी केला तर निश्चितच याचे रिझल्ट आपल्याला एकदम उत्तम पद्धतीने भेटत असतात. मित्रांनो, याचा लाईव्ह डेमो आपण आपल्या बागेमध्ये घेतला होता, त्याचा व्हिडिओ पण पाठीमागे टाकलेला आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्याच हिशोबानं मी या प्रोडक्टची आज सर्वांना माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे, जेणेकरून शेतकऱ्याला जे चांगले प्रोडक्ट, चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट आहे तर ते शेतकऱ्यांना जर वापरायला भेटले तर निश्चितच त्याचे रिझल्ट चांगले येतात. मित्रांनो, याचा वापर आपण गुंडी सेटिंगसाठी, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉनची पूर्तता झाडामध्ये करण्यासाठी, त्याचबरोबर फळाचा चामडा किंवा फळांना एकदम चकाकी एकदम व्यवस्थित यायला पाहिजे याच्या, त्याचबरोबर फळ फुगवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे आपली फळं जर चांगल्या कच्च्या अवस्थेत जर असतील आणि याचा जर वापर आपण केला तर निश्चितच याच्यापासून आपल्याला फळ फुगवण सुद्धा होते, म्हणजे सेल डिव्हिजन करण्याचं काम कॅल्शियम बोरॉनच्या माध्यमातून होते. आणि याच्यामध्ये जे कंटेन्स आहेत ते म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन. आता याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे ऑक्साईड फॉर्म मध्ये आहे आणि त्याचं प्रमाण आहे याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आहे दहा टक्के, त्याचबरोबर मॅग्नेशियम ऑक्साईड फॉर्म मध्ये आहे आणि त्याचं प्रमाण आहे तीन टक्के, त्याचबरोबर बोरॉनचं जे प्रमाण आहे तर ते झिरो पॉईंट तीन टक्के इतकं आहे. आणि याचा वापर आपण व्यवस्थित आपल्या बागेमध्ये टाइमशीर जर केला किंवा निश्चितच आपण याचे एक दोन स्प्रे जरी आपल्या बागेवरती काढले तर याचे उत्तम रिझल्ट आपल्याला भेटतील आणि नक्कीच याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि हो, आपलं नियोजन सुरू होत आहे, जसंच आंब्या बहार हार्वेस्टिंग होईल किंवा त्याचबरोबर आंब्या बहार जरी आपल्या बागेवरती असेल तर स्टोरेज कसं करायचं, त्याचबरोबर झाडाचं एकदम खत व्यवस्थापन कसं करायचं, पाणी नियोजन कसं करायचं, या सगळ्या बाबतीत जर तुम्हाला माहिती कमी असेल तर निश्चितच तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस. धन्यवाद.